पहिले दोन दिवस नवचर्चित आमदारांचा शपथविधी झाल्यानंतर आज सत्ताधारी आणि विरोधकांमधील चिमटे आणि टोमणे ऐकायला मिळाले. विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आली. त्यांची बिनविरोध निवड करताना अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. यावेळी जयंत पाटलांनी राहुल नार्वेकरांना चिमटे काढले. त्यानंतर विधानसभेत एकच हशा पिकला. दरम्यान विधानसभेत जयंत पाटील आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यातील संवाद सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. भाषणादरम्यान जयंत पाटील यांनी सूचक वक्तव्य केल्याचं दिसून येत आहे. जयंत पाटील हे अजित पवारांसोबत जातील अशा चर्चा लोकसभेपासून सुरू आहे. अजित पवार यांनी जयंत पाटलांसाठी एक मंत्रिपद ठेवल्याचंही म्हटलं जात होतं. त्यामुळे जयंत पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. जयंत पाटील आपल्या भाषणामध्ये म्हणाले की अजितदादांचं माझ्या बोलण्यावर जास्त लक्ष असतं. यावर उत्तर देताना ajit pawar म्हणाले, लक्ष असून उपयोग काय, तुम्ही प्रतिसादही देत नाही. यावर प्रत्युत्तरात ते म्हणाले, त्यावर आपल्या पक्षाचं एकच वाक्य आहे, दादा योग्य वेळी योग्य निर्णय, असं सूचक विधान जयंत पाटील यांनी करताच सभागृहात एकच हास्यकल्लोळ झाला. जयंत पाटलांच्या या वक्तव्यामुळे नव्या चर्चेला उधाण आलं आहे. अजित पवारांना दिलेल्या प्रत्युत्तरानंतर जयंत पाटील राहुल नार्वेकरांची शाळा घेतली. राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष झाल्यानंतर विरोधी पक्षातल्या नेत्यांनाही चिमटे काढले आहेत. ते म्हणाले की नार्वेकरांना मी खाजगीत सांगायचो की पुढच्या वेळी मंत्री व्हा, मात्र विधानसभा अध्यक्षपदी असताना आमदार अपात्रतेबाबत नार्वेकरांनी असा निकाल दिला की सुप्रीम कोर्टालाही अजून विचार करावा लागतोय, असं म्हणत जयंत पाटलांनी चिमटा काढला. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.